हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी आज ना सकाळी सकाळी पार्लर आवरून घेते, कारण दोन तीन दिवसापासून वेळच नाही भेटला, कारण कस्टमर खूप चालू होते. त्याच्यामुळं मी आज मस्त पार्लर आवरून घेणार आहे. मी ना आज सगळं पार्लर आवरून घेतलं आहे मस्त व्यवस्थित, कारण दोन तीन दिवसापासून इतकी गर्दी होती पार्लर पार्लर आवरायलाच वेळ नाही भेटला. तर आज थोडासा वेळ भेटला, तर मी ना मस्त पार्लर आवरून घेतलं आहे. तर हे ट्रॉली वगैरे सगळं घासून धुवून ठेवलं आहे, परत पार्लर पण पुसून सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. आता परत कस्टमर चालू होतील. तर आता आहे ना मला आहे ना जायचं आहे दुकानामध्ये. तर मला ना आज रंगपंचमीचं शूट करायचं आहे. तर मला आहे ना कुर्ती नाही तर शर्ट बघायचं आहे, तर मी जाणार आहे आता. आणि इकडे चिकूची झोप चालली मस्त. आहे ना चिकू? चिकी चिकू, मुंबई कळत त्याला तेव्हा.
चिकू, ए चिकू,
डोळे हा नाटक नाटक.
हा झोप, रात्री जागतो.
मी ना ही व्हाईट कुर्ती घेतली आहे, एल साईज भेटली, माझ्या साईजची भेटलीच नाही. पण जरा द्या पॅक करून. ते कुठं भेटन ते आला ते कलर निघतो ते तुम्हाला.
काय? आ, याच्यामध्ये भेटेल, किराणा दुकानात मिळते ना आला.
चल आता ते कट करावं लागेल मला, परत शिवावं लागेल.
हम्म.
मम्मीचं चालू आहे आता इकडं ड्रेसची कटिंग करायचं माझ्या. चिकू, तू मदत करतोय का का वाढवा करतोय का माहिती?
घेतात.
मदत नाही, त्याचा वाढवा चालू आहे. आज आहे ना आम्ही कचरे ताईंना ब्लाऊज शिवायला बसवलं डायरेक्ट मोठ्या मशीनवर, म्हणजे स्पीड कमी करून दिलं आहे त्यांना, फक्त पाचशेवर चालू द्या. जुगू जुगू जुगू. कसं वाटतंय कचरे ताई? लय घाबरत होत्या, मजा वाटती ना.
माझ्या वाटेल पाहिलं अजून तरी जातो
मग खुर्ची मागं ते स्टूल.
हे बघ डायरेक्ट.
हम्म. इकडं ऋतुजा फॉल लावते, इकडं क्लास चालू आहे आणि इकडं कस्टमर चालू आहे मम्मीचे. मम्मी ना माझं टॉप शिवते आता इकडं, म्हणजे निम्मा झालंय शिवून, कारण एल साईज होती ती डायरेक्ट, त्याच्यामुळं तो पूर्ण कट करावा लागला. भारी दिसेल आहे ना कचरे ताई रंगपंचमीला.
सफेद सफेद.
रेड कलरची लेगीज लेल का रेड कलरची ओढणी रेड
लेल
ऋतुजा वाणी झाला आज.
का.
ऋतुजा तूच सवय बरं का ते ऋतुजा.
हा ना, हीच बोलत ना, बोलायला गुटमळती त्याच्यामुळं.
लेल कलर.
आम्ही ना आता चहा घेतोय. तर मला आहे ना आता आवरायचं आहे, माझं टॉप घातलाय, फक्त मेकअप बाकी आहे. तर आम्ही मस्त सगळे चहा घेतो आणि मग आम्हाला शूट करायचं आहे. आम्ही जाणार आहे मराठी शाळेत. मम्मीची बशी पाहिली का साहिल?
गरम आहे गरम. गाळून चहा खाल्ला.
मी ना नील पेंट लावते आता. आता लक्षात आलं, आमच्या आधी ब्लॅक नील पेंट होती. ते आमच्या नाही लक्षात येते, दादाच्या लक्षात येते. नेल पेंट मॅचिंग नाही आहे. आणि मी नेल पेंट लावून ब्लॅक होती, त्याच्यावरतीच नेल आर्ट केलं मी घरच्या घरी. आता मम्मी मस्त माझे कर्ल करून देणार आहे, कारण लाईटीचा भरोसा नाही राहत, लाईट कधी पण जाती. तर मागच्या वेळेस असंच झालं आम्हाला रंगपंचमीच्या वेळेस, सगळा मेकअप पण ते केला आणि कर्ल करायचे आणि लगेच लाईट गेली होती. मम्मी ना आता माझी कर्ल करून देते. सगळी तयारी मम्मीचीच राहते, व्हिडिओच्या आयडिया बी. एवढे कर्ल झाले का मग मी माझ्या चेहऱ्याचा मेकअप करून घेईल. होत आहे ना?
असेच ना.
छान दिसतील ना पण?
हम्म, करलं छान वाटतं. ते स्ट्रेट केस आहे ना, तुला अजिबात चांगली नाही दिसते, अजिबात नाही.
आहे ना, चिकूचा ताण द्यायचं काम चालू आहे आम्हाला. नुसतं नुसतं पायाला धरू राहिला केव्हा. चिकू चिकू चिकू, अगो बाई अगो बाई अगो बाई, नटखट नटखट परी ती. चिकू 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 चिकू, वैताग देत होती तिला. हा लगेच कळत. अय्यो नको रे. मस्त कर्ल झाले इकडून, भारी दिसतंय.
वाव,
अय्यो चावतोय. भारी. पूर्ण मेकअप झाल्यावरती ना अजून छान दिसन ते.
हो लय भारी बस, लय मस्त बसला.
मेकअप म्हणजे फक्त काय थोडंसं फाउंडेशन लावायचं आणि टिकली लिपस्टिक, बाकी काहीच नाही. मी ना आता मेकअप करते माझा, आणि मेकअप झाला का आम्ही लगेच ना शाळेमध्ये जाणार. इथं जवळ शाळा आहे मराठी, तिथं आम्हाला शूट करायचं आहे आणि माझं शूट दादूच करणार आहे, कारण त्याचा क्लास झालेला आहे प्रोफेशनल फोटोग्राफीचा, त्याच्यामुळं तोच करतो माझी शूट सगळे. आम्ही ना आता चाललोय शूटला, म्हणजे आलोच इकडं मराठी शाळा आहे, तर तिथं आम्हाला शूट करायचं आहे.
आणि ते तुमची
आपला कॅमेरामॅन येतोय पाठीमागून. आणि आपले इंस्टाग्रामला ना टेन के फॉलोअर्स कंप्लीट झाले, तर इतकं भारी वाटतंय ना. तर तुम्ही फॉलो केलेलं नसेल तर नक्की फॉलो करा इन्स्टाला आपल्या आय डीला. मम्मी ना आता ते रंगन ते भरती प्लेटीमध्ये. आणि ही आमची शाळा आहे मराठी, आम्ही इथंच होतो, दादू आणि मी दोघं इथंच होतो. आम्ही आता मस्त इथं शूट करणार आहे. लोकेशन पण इतकं भारी आहे आणि शांतता आहे मेन म्हणजे कोणीच नाही आहे. आम्हीच आहे फक्त तिघं. कचरेताई पण येत आहे पाठीमागून. मम्मी ना ते कलर भरती प्लेटमध्ये.
म्हणजे ते दिसले पाहिजे असे सगळे होत वाटलंच तर. हाय ना रे, असे गंज दिसला पाहिजे कलरचा.
एवढंच घे, नंतर बघू आपण.
हम्म. हळद पावडर कलर दोनच भेटले आम्हाला. आम्ही पिवळा कलर म्हणून हळद पावडर आणली. आता एक मेन पिवळा कलर भेटायला पाहिजे होता, पण पिवळा नसता तर ऑरेंज भेटायला पाहिजे होता.
हा, ऑरेंज पण छान वाटतं बरं का. किती दिवस झाले असती एवढी भाजी?
बस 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 बस.
किती दिवस गेली असती?
काहीतरी जुगाड.
वास किती छान आला हळदीचा पाहिजे.
चलो. आम्ही ना शूटवरून आलो, काही वरती पण गच्चीवरती फोटो काढले आम्ही. आणि आता चालू आहे मम्मीची स्वयंपाकाची तयारी. तर मम्मी ना आता स्वयंपाक बनवती, मला खूप भूक लागली आहे. तर काय भाजी बनवती मम्मी? वाटाणा, बटाटा, अजून दोनच का?
तेच बनवते.
भात टाकलं?
भात टाकला, पीठ मळते आणि पोळ्या करते दोन तीन.
बर. हम्म. चिकुडी, ही चिकुडी रे लय वाईट दर एक आहे.
ब्लाऊज शिवावा वाटतोय मला. सकाळी बस ना होईल का गं? ती बारा साडेबारालाच म्हणली.
सकाळी काय माहिती. खाऊन घे, खाऊन घे. चल चल.